नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं बुधवार 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी 9 वाजता मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे मनपाचे उपायुक्त लक्ष्मीकांत सातळकर, उपायुक्त अजित निकत यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, आस्थापना सहाय्यक अधीक्षक रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, देवदत्त शेळके, संतोष कान्हे, शेखर चौरे, जयंता येडके, मनीषा पाटेकर, शंकरराव पोरजे, साहेबराव भोसले, रमेश ताजनपुरे, रमेश पागे, दीपक बंदरे, सागर पिठे आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर शिवाजी गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मनपाचे उपायुक्त अजित निकत, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर सीबीएस येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला मनपा उपायुक्त अजित निकत तसेच अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.